नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मुलांसाठी आणि माझ्यासाठी ना अगदी असा झणझणीत आणि चटपटीत असा बेत करणार आहे. रेसिपी जर म्हणाला इतकी साधी आणि सिंपल रेसिपी आहे, कुणी सुद्धा आहे ना घरी अगदी पटकी झट करू शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंटद्वारे कळवा बरं का. अगदी गावरान पद्धतीची ही रेसिपी आहे. चला पटकन सुरुवात करूया. तर आज करणार आहे मी बोंबलाची, बोंबलाचा ठेचा म्हणू शकता. तर बोंबलाचा ठेचाच आहे. आणि इथं ना मी हे घेतलेत बोंबील, आणि हे बोंबील आहे ना मी चांगले साफ करून आणि मग फ्रीजरमध्ये ठेवते, फ्रीजमध्ये ठेवते, फ्रीजरमध्ये नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, याला किडे लागत नाहीत आणि याला एक बघा बुरशी बुरशीसारखा एक असं वरतून थर येतो, तर हा थर सुद्धा येत नाही. म्हणून आहे ना साफ करून व्यवस्थित आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून ज्यावेळेस मला बोंबलाचं काही भाजी करायची असेल तर त्यावेळेस अगदी झटकीपट करता सुद्धा येते. आता ही तुमच्यासाठी एक टीप सांगितली आहे मी. आता ह्याची ना आपल्याला करायचा आहे ठेचा, तर त्यासाठी यातले बोंबील काढून घेणार आहे मी. तर काय झालंय, आज आज कारभारी नाहीये जेवायला, म्हणून म्हटलं आपल्या पुरतं आणि पोरांपुरतंच काहीतरी वेगळं करावं, थोडंसं झणझणीत आणि चमचमीत सुद्धा. तर त्यासाठी इथं बघा चांगली दोन एक ते दीड मुठ आहे ना मी बोंबील काढून घेतलाय. आता इथं लोखंडाचा तवा ठेवलाय तापायला, त्यामध्ये हे बोंबील घालून घ्यायचे. आणि मी तुम्हाला एक माझी गंमत सांगते. मी बोंबील भाजत असताना ना गॅस खिडकी आणि दरवाजा बंद करून घेते आणि चांगला खरपूस खमंग भाजून घ्यायचा बोंबील. आणि भाजल्यानंतर आहे ना खिडकी दरवाजा पटकन उघडून घ्यायचा आणि वास लवकर जाऊन द्यायचा. आणि नंतर मी स्वतःच जाऊन आहे ना खिडकीमध्ये कालवा करते की कुणी भाजला बोंबील म्हणून. तर अशी ही माझी छोटी छोटी गंमत असते का. तर तुम्ही बोंबील भाजताना किंवा वेगळी अशी भाजी करत असताना काय गंमत करता बरं? आता ही बोंबील आहेत ना चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघा बोंबील आहे ना चांगला भाजून घेतलाय, यातनं चांगला धूर यायला लागला की गॅस बंद करते आणि यामध्ये ना पाणी घालून घेते. म्हणजे त्यामुळे काय होईल, बोंबील सुद्धा चांगला फुलला जाईल आणि तवा सुद्धा चांगला साफ होईल. तर थोडासा तडतड तडतड आवाज येत असेल तुम्हाला. आता बोंबील इथं पाण्यामध्ये ना चांगला गरम पाण्यामध्ये साफ सुद्धा होतो आणि फुगतो सुद्धा. आता बोंबील इथं फुगतोय तोवर एक मसाला करून घेऊया. तर बघा दूर झाला की पटकन खिडकी उघडून टाकायची, म्हणजे वास लगेच सगळा बाहेर जातो. इथं खलबत्ता घेतला, यामध्ये ना मिरच्या घालायच्या चांगल्या पाच सहा, म्हणजे काय होईल जरा झणझणीतपणा येईल. आता मण्याला वास लागलाय बोंबील भाजलेल्याचा, त्याची गडबड चालली आतमध्ये यायची. आता इथं बघा कोथिंबीर घातली, थोडीशी ताजी ताजी घातली ना तर चव छान लागते. एक आल्याचा तुकडा घालते आणि यामध्ये घालायचंय आपल्याला एक चमचाभर ओवा घालून घेते. तर ओव्याने ना काय होतं, बोंबलाचा वशाळपणा कमी होतो. आता हे चांगलं ठेचून ठेचून घ्यायचं, अगदी ओबडधोबड करायचं, जास्त कुटत नाही बसायचं. ते चांगलं बघा कुटून घेतले, अगदी ओबडधोबड करून घेतले. आता यातला मसाला आहे ना तो एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि खरं सांगते, खलबत्त्याची चव ना खरंच खूप छान लागते, अगदी टेस्टी लागतं. कुठलीही भाजी करा तुम्ही. मग आता इथं बघा धुतलेला आहे ना बोंबील, यामध्ये चांगला फुगलाय बरं का ह्यो बोंबील. तर बोंबील आहे ना आपल्याला हलकासा असा चेपून घ्यायचा आहे नुसता, कारण बोंबील चांगला भाजलाय आणि चांगला मऊसूत सुद्धा झालाय. तर बघा बोंबील चांगला ठेचून ठेचून घेतलाय, अगदी ओबडधोबड केलाय, त्याची अगदी पाणी घालून पेस्ट नाही केलेली. आता तोच तवा ठेवलाय लोखंडाचा गरम कराय, त्यामध्ये दोन चमचे चांगलं चमचमीत करायचे म्हणून तेल घालून घेते. आता याच्यावर ना बारीक चिरलेला चांगला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि लोखंडाच्या तव्यावरची ना बघा चव लई छान लागते. लोखंडाच्या कढईतलं कालवण किंवा लोखंडाच्या तव्यावर केलेलं एखादी भाजी, आणि शिवाय लोखंडाच्या तव्यावर आहे ना भाकरी केली का नाही तर ती भाकरीला आहे ना पापुडा सुद्धा चांगला फुगतो आणि अगदी चुलीवर केल्यासारखी टेस्ट लागते. त्याच्यावर आहे ना चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे काय होईल कांदा चांगला भाजला जाईल एकसारखा. कांदा चांगला बघा भाजलाय, हलका तांबूस करून घेतलाय, जास्त करपू द्यायचा नाही. आता जो मसाला केला होता ना खलबत्त्यातला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हा मसाला सुद्धा आहे ना चांगला असा भाजून भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो करायची, नाहीतर काय होईल कांदा लोखंडाचा तवा म्हणले ना की कांदा लगेच करपला जातो. हे चांगलं परतून घेते. आता हे चांगलं परतलं, मिरची चांगली भाजून घ्यायची, नाहीतर आहे ना पोट खराब होऊ शकतं, कारण आपण यामध्ये आबडधोबडच मिरची घातलेली आहे. आता यामध्ये ना एक चमचा धनेपूड घालून घेते, पाव चमचा जिऱ्याची पूड घालून घेते, एक छोटा चमचा हळद घालते. आणि इथं ना मी चिकन मसाला घेतलाय, अगदी थोडासा घालणार आहे, सुवास चांगला येतो म्हणून, बाकी काही नाही. आता जे आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं.
आणि चांगलं परतून परतून घ्यायचं. गरमागरम आहे ना फुलक्यासोबत एवढं छान लागतं म्हणून सांगू ना. आणि जर वाटलं तुम्हाला तर थोडंसं वरतून आहे ना लिंबू पिळायचं. आता माझ्याकडे काय आता लिंबू नाहीये, पण सांगते मी तुम्हाला. तर ठेचा आपला चांगला चमचमीत तयार झालाय आणि सुगंध इतका सुंदर सुटलाय म्हणून सांगू ना, मस्त. जास्त परतून घेऊ नका, नाहीतर काय होईल खालून कोरडा पडेल. आता आहे ना तवा साईडला ठेवते आणि पटकन आहे ना भाकरी करून घेते. म्हणजे कसं गरमागरम भाकरी आणि गरमागरम बोंबलाचा ठेचा इतकं छान लागतं म्हणून सांगू का नाही. प्लेट घेतली, त्याच्यावर चांगली गरमागरम अशी भाकरी ठेवायची. ठेचा, कांदा, ह्याचा घमघमाट एवढा चांगला सुटलाय का नाही सांगू तुम्हाला, राहावेनाच झालंय मला. पहिल्यांदा खाऊन बघणार आहे. आणि तुम्ही सुद्धा ना असा ठेचा बोंबलाचा करून बघा आणि आवडलं ना कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका बरं का. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही लाईक करता, कमेंट सुद्धा करता, त्याच्यामुळे अगदी बरं वाटतं बरं का.